नाहीये, आम्ही वनराज आंदेकरला मारलेलंच नाहीये. आयुषच्या पप्पांनी, गणेश कोमकरांनी त्याच्या डेड बॉडीवर हात ठेवून स्वतः शपथ घेतली की माझं यात काही नाहीये, पोलीस पण यात लक्ष देत नाहीये. हा सगळा खेळ पैशावर चाललाय. परत त्याचं नाव पण त्यांनीच ठेवलं. त्यांना कसं काळीज नाहीये मला तेच कळत नाहीये. काळीज आहे का काय आहे? त्यांना खरंच आता आत घेतलं की सोडू नका. आमच्यावर ही वेळ आली, त्यांनी घरातल्यांना सोडलं नाही तर बाहेरच्यांना कधी सोडतील? तर बास, आता हे आमच्या मुलाच्या जीवापर्यंत आले. आता आम्हाला कुठंतरी न्याय भेटलाच पाहिजे. सगळ्यांनी लक्ष द्या आमच्याकडे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीच्या आदल्या दिवशी म्हणजेच 5 सप्टेंबरला एका हत्या प्रकरणानं पुणे शहर हादरून निघालं. Ayush Komkar या 18 वर्षाच्या मुलाची निर्घृणपणे गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. त्याच्याच घराच्या पार्किंगमध्ये गोळ्या झाडून जी आहे ती हत्या करण्यात आली. Vanraj Andekar ज्याची 1 सप्टेंबर 2024 रोजी हत्या करण्यात आली होती, त्याच हत्येचा बदला म्हणून Ayush Komkar या 18 वर्षाच्या मुलाची जी आहे ती हत्या करण्यात आली. मी आता आहे कोमकर यांच्या घरामध्ये. माझ्यासोबत आहेत Kalyani Komkar, आयुष कोमकरच्या आई. काय सांगाल, घरातील एकंदरीत सगळे जे व्यक्ती आहेत ते जेलमध्ये आहेत आणि आता 18 वर्षाच्या मुलाची हत्या, किती मोठा आघात आहे?
खूपच मोठा. आणि खरंच यात आमचं काहीच नाहीये. आम्ही वनराज आंदेकरला मारलेलंच नाहीये. आयुषच्या पप्पांनी, गणेश कोमकरांनी त्याच्या डेड बॉडीवर हात ठेवून स्वतः शपथ घेतली की माझं यात काही नाहीये, मला उगीच लटकवलं तरी मी 1 वर्ष शिक्षा भोगतोय, तरी आता मुलाचं पण असं. खरंच आम्हाला न्याय द्या. आणि आमच्या मागे कोणी नाहीये म्हणून आमचा फायदा घेतला जातोय असं मला वाटतं. पोलीस पण यात लक्ष देत नाहीयेत. आता आम्ही CP ऑफिसला गेलतो तर CP office पण, CP sir पण रजेवर आहेत असं म्हणतात. म्हणजे कोणी आम्हाला भेटतच नाहीये. आणि अजून सुद्धा Sonali Andekar, कृष्णा, शिवराज, शिवम, अभिषेक सगळे फरार आहेत. त्यामुळे आम्हाला अजूनच जीवाला धोका आहे. आम्ही फक्त घरात एवढेच जण आहेत. आज आमच्या बिल्डिंग खाली येऊ शकतात तर आमच्या घरापर्यंत का नाही येणार? प्लीज अजित दादा, देवेंद्र फडणवीस, परत रुपाली ठोंबरे, आम्ही काहीच केलं नाहीये. वनराज भाऊचा मर्डर झाला तेव्हा तुम्ही कसे सगळे उभे राहिल्या की आम्हीच केलंय म्हणून, मग आता आमच्या मागे का कोण नाही? आम्हाला न्याय द्या बास. आणि हे सगळे त्यांना प्लीज पटकन अटक करा. Sonali Andekar पण इकडे येऊन गेले त्या आरतीच्या वेळेस, त्याच मुलांना घेऊन येत होते आणि मग ते येऊन गेले आणि मग दुसऱ्या दिवशी शिवम आणि शिवराज आले आणि मग त्याच्या दुसऱ्या दिवशीच असं झालं आयुषचं. आमच्या मनी ना ध्यानी. आणि तो पोरगा पण माझा कशात नव्हता, मी पण कशात नव्हते, तर आम्हाला काय ह्यात बळणीच हे केलं. आणि अजून आमच्यावर गुन्हे पण सिद्ध नाही झाले तरी हे 1 वर्ष शिक्षा भोगतायत. तेवढं सगळं सहन करूनही आम्ही अजून सहन करतोय. तर बास, आता हे आमच्या मुलाच्या जीवापर्यंत आले. आता आम्हाला कुठंतरी न्याय भेटलाच पाहिजे. सगळ्यांनी लक्ष द्या आमच्याकडे प्लीज. आमच्या घरात कोणी नाही, आम्हीच आहेत एवढे.
मला सांगा, Bandu Andekar यांनी म्हटलं होतं की आयुष हा माझा नातूच होता, त्याला मी कसं मारेल किंवा त्याला मारून मला काय मिळणार, मला जर मारायचं असतं तर माझ्या प्रतिस्पर्धीला मारलं असतं. आणि कल्याणी सुद्धा माझ्या मुलाच्या हत्येमध्ये तिने कट रचलेला होता, तिच्या संपूर्ण कुटुंबाविरोधात मी फिर्याद दिली म्हणूनच त्यांनी संपूर्ण माझ्या कुटुंबाला गोवलं, असं बंडू आंदेकरांनी आता कोर्टामध्ये म्हटलंय. काय सांगाल?
नाही, असं काहीच नाहीये. आमच्याबद्दल एकही पुरावा न मिळता आमच्या लोकांना पोलिसांनी अजून आत ठेवले. त्यांना म्हणजे बाहेर जामीन पण होऊन देत नाहीये, त्यांचं काहीच नाहीये. पण काही पुरावाच भेटला नाहीये तर असं कसं करू शकतात? हा सगळा खेळ पैशावर चाललाय. आमच्याकडे पैसे नाहीयेत, आम्ही गरीब आहेत, आम्ही सामान्य माणसं आहेत, म्हणून आमचा पूर्णपणे फायदा घेतायत ह्यात. तर जातीने लक्ष द्यावं, मला एवढंच वाटतं.
मला सांगा, तुम्हाला असं कधी वाटलं होतं का वनराजच्या हत्येनंतर Bandu Andekar म्हटलं होतं की मला बदला किंवा रिप्लाय असं काही द्यायचा नाहीये आणि जरी द्यायचा असला तरी सोमनाथ गायकवाडच्या मुलांचा वगैरे द्यायचा होता, पण अशी कधी डोक्यात विचार आला असेल की म्हणजे स्वतःच्या नातवाला ते काही करू शकतो?
हे असं अनपेक्षितच घडलं तेव्हा मला शॉक बसला की माझ्याच घरच्यांनी असं केलं आणि त्याचं एवढं अण्णांनी लाड केला वगैरे, परत त्याचं नाव पण त्यांनीच ठेवलं. त्यांना कसं काळीज नाहीये मला तेच कळत नाहीये. काळीज आहे का काय आहे? त्यांना खरंच आता आत घेतलं की सोडू नका. आमच्यावर ही वेळ आली, त्यांनी घरातल्यांना सोडलं नाही तर बाहेरच्यांना कधी सोडतील? हे आयुष्यभर असं चालू राहणार. आणि आंदेकर आंदेकर लोक करतायत, ह्यांचं काय एवढं ते कोणालाच दिसत नाहीये का? फक्त नाव, पैसा, बास. जिकडं पैसा मिळतो तिकडे लोक जातात. ती माणसं कशी आहेत काय आहेत ते बघा ना जरा.
तर या होत्या Kalyani Komkar आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब. Ayush Komkar या 18 वर्षाच्या त्यांच्या मुलाची जी आहे ती निर्घृणपणे हत्या करण्यात आली. पोलिसांकडून सहकार्य मिळावं आणि त्याच्या आरोपींना जी आहे ती शिक्षा मिळावी एवढीच एक अपेक्षा जी आहे त्यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.